नांद्रे प्राथमिक विद्यालय ‘भाजी भाकरी दिवस’ उत्साहात साजरा, फास्ट फूड विरोधात मुलांमध्ये जनजागृती. मिरज तालुक्यातील नांद्रे प्राथमिक विद्यालयात आनंदाची शनिवार अंतर्गत इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी ‘भाजी भाकरी दिवस’ उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला. यावेळी शिक्षकांच्या पुढाकाराने फास्ट फूड विरोधात मुलांमध्ये जागृती करण्यात आली. गेल्या काही वर्षात लहान मुलांमध्ये फास्ट फूड खाण्याचे प्रमाण वाढले आहे. घरात आणि शाळेत सुद्धा मुले फास्ट फूडवर ताव मारताना दिसतात. मात्र अशा फास्ट फूड आहारांमुळे लहान मुलांच्या शरीरावर दुष्परिणाम होत असल्याचे दिसून येत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने भुकेच्या समस्या, अपचन, पोटाचे आतड्याचे विकार अशा अनेक व्याधी लहान मुलांना होत आहेत. याचे प्रमुख कारण म्हणजे आहारांमध्ये पौष्टिक अन्नाचा अभाव होय. यावर उपाय म्हणून रयत शिक्षण संस्थेच्या नांद्रे प्राथमिक विद्यालयात आनंददायी शनिवारी अंतर्गत ‘भाजी भाकरी दिवस’ हा नाविन्यपूर्ण उपक्रम साजरा करण्यात आला. विद्यालयाच्या प्रांगणात इयत्ता चौथीच्या वर्गातील चिमुकल्या लेकरांनी स्वतः तीन विट्यांची चूल मांडून ती पेटवण्यापासून ते त्यावरती भाजी भाकरी बनवण्याचा निखळ आनंद लुटला. आई हा पहिला गुरु, तर गुरु हे दुसरी आई असते. याप्रमाणे कायम ज्ञानदानाचे कार्य करणाऱ्या शिक्षिका सौ PR माळी, सौ VB कोळी, सौ JR फकीर, सौ AS सकळे यांनी आज माय होऊन या लेकरांना स्वयंपाक करण्याची प्रत्यक्षात शिकवण दिली. आजच्या भाजी भाकरीची लज्जत काय न्यारीच म्हणत चिमुकल्यांनी त्यावरती आवडीने ताव मारला. भाजी भाकरी दिवस ही संकल्पना मुलांना आवडली आहे. मुले आनंदाने यात सहभागी झाले. पालकांचेही प्रोत्साहन मिळाले. मुलांचे शैक्षणिक भविष्य शिक्षकांच्या हाती आहे. ते कर्तव्य म्हणून आम्ही प्रामाणिकपणे निभावत आहोत. त्याचबरोबर मुलांच्या आरोग्याची काळजीही महत्त्वाची आहे. त्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयोग केला आहे, अशी भावना मुख्याध्यापक जे. ए. आडमुठे यांनी व्यक्त केली. SBN Marathi, Ashok Jadhav, Nandre.